नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
press संपादक आणि पत्रकार सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष आणि सत्य पोलीस टाइम्सचे संपादक श्री DT Ambegave यांना यशवंतराव चव्हाण पुरस्कार 2025 न सन्मानित करण्यात आलं आहे.
कोपऱ्यातून आलेले सर्व माझे बंधू भगिनी नमस्कार करतो.
सन 2018 ते 2025 या कालावधीत विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या मान्यवरांना यशवंतराव चव्हाण फाउंडेशन मुंबईच्या वतीनं गौरवण्यात आलंय. याप्रसंगी राष्ट्रीय खनिज विकास महामंडळ भारत सरकार स्वतंत्र संचालक राज्यमंत्री दर्जा मिनिस्ट्री ऑफ स्टीलचे नामदार भरत नाना पाटील, आमदार विक्रांतदादा पाटील, ज्येष्ठ पत्रकार विजय चोरमरे बापू, महेश म्हात्रे, press संपादक आणि पत्रकार सेवा संघाचे कोकण विभागीय अध्यक्ष जयप्रकाश पवार, युवा अध्यक्ष नितीन शिंदे, शिवसेनेच्या महिला नेत्या रंजनाताई शिंत्रे, संजय सावंत, पत्रकार प्रकाश शिर्के, अमोल वाटवे, गौराज जाधव, एकनाथ तांबवेकर, रिंकू खरे आदी मान्यवर उपस्थित होते.
मी DT Ambegave,
DT Ambegave विविध क्षेत्रात कार्य करत आहेत. पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढा, गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी आणि मजुरांसाठी लढा, कोविड काळात गोरगरीब कुटुंबांना अन्नधान्य आणि कपड्यांचं वाटप, महापुरुषांच्या जयंतीनिमित्त जागर, अपघातग्रस्त पत्रकारास मदत, पत्रकारांना विविध योजनांचा लाभ मिळवून देणे, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कार्यात मदत, वृक्षारोपण, अनाथ मुलांना पुस्तक आणि खाऊ वाटप, वृद्धाश्रमातील आजी आजोबांना जीवनावश्यक वस्तूंची मदत, पत्रकार आणि नागरिकांसाठी पत्रकार शिबिराचं आयोजन, कोविड काळात ड्युटीवर तैनात असलेल्या पोलीस बांधवांना मास्क आणि नाश्ता, पत्रकारांचा अभ्यास दौरा, दिव्यांग बांधवांना छत्री वाटप, वारकऱ्यांना प्रसाद वाटप, अपघातग्रस्त व्यक्तीस मदत, रुग्णांना फळ वाटप, गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान, विद्यार्थ्यांसाठी मोफत व्याख्यान, पत्रकारांवर होणारे हल्ले आणि खोटे गुन्हे थांबवणे, पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांना पोलीस संरक्षण, कोविड काळात मास्कचं वाटप, रक्तदान शिबिराचं आयोजन, कोविड काळात कुटुंबांना घरपोच किराणा, पत्रकारांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी मंत्रालयाकडे पाठपुरावा, कोविड काळात भिंतींवर पेंटिंग करून जनजागृती, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, पत्रकारिता आदी क्षेत्रात DT Ambegave उल्लेखनीय कार्य करत आहेत.
कोपऱ्यातून आलेले सर्व माझे बंधू भगिनी नमस्कार करतो. मी DT Ambegave, कोपऱ्यातून आलेले सर्व माझे बंधू भगिनी नमस्कार करतो.
सदर पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार आदी मान्यवर उपस्थित होते. DT Ambegave यांना यशवंतराव चव्हाण पुरस्कार प्रदान करण्यात आल्याबद्दल press संपादक आणि पत्रकार सेवा संघाचे सर्व पदाधिकारी, पत्रकार, विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.